फोडणी तडकली, लाडकी बहीण भडकली, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिलांचा आक्रोश. आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे कर्जतचे सुभाष माळवे यांनी दिलेल्या माहितीनुसार कर्जत येथे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाच्या प्रमुख महिला पदाधिकारी यांनी पत्रकार परिषदेत महागाईच्या मुद्द्यावरून युती सरकारच्या विरोधात मोठ्या प्रमाणात आक्रोश व्यक्त करत फोडणी तडकली, लाडकी बहीण भडकली याप्रमाणे सरकारवर आगपाखड करत मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त केला. फोडणी तडकली, लाडकी बहीण भडकली या कार्यक्रमाचं आयोजन शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाचे कर्जत तालुका अध्यक्षा पूजा सूर्यवंशी व जामखेड तालुका अध्यक्षा राजश्री मोरे यांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ नेत्या मीनाक्षी साळुंके, शहर अध्यक्षा प्रीती जेवरे, मनीषा सोनमाळी, नगराध्यक्षा उषा राऊत, प्रतिभा भैलुमे, ज्योती शेळके, कवयित्री स्वाती पाटील, पूजा मेत्रे, हर्षदा काळदाते, संगीता तोरडमल, सविता गोलेकर, शकुंतला निगडे, कविता मेत्रे, राणी कानगुडे, दीपाली कांबळे आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी 1500 रुपयाचे गुणगान गाणारे महागाईमुळे लाडक्या बहिणींचं बजेट कोलमडलं, त्यावर गप्प का? तेलाचा डबा 1500वरून 2200वर गेला. साखर, बेसन, रवा, तांदूळ, गहू, जिरे, मोहरी महागले. 1500 रुपये देऊन भरमसाठ महागाई करून GST मोठ्या प्रमाणात वसूल करता. प्रत्येक वस्तूच्या किमती वाढल्या असून महिला कुठे सुरक्षित आहेत असं म्हणत मोठ्या प्रमाणात महागाई व महिला सुरक्षित विषयावर आक्रोश व्यक्त केला. उपस्थित महिलांनी सरकारवर व शिंदे यांच्याविषयी नाराजी व्यक्त करत मोठ्या प्रमाणात आपले मनोगतातून व्यक्त केली. उपस्थित महिलांनी सरकारवर व शिंदे यांच्याविषयी नाराजी मोठ्या प्रमाणात आपल्या मनोगतातून व्यक्त केली.
राणी राम कानगुडे. खऱ्या अर्थानं आज आम्ही सगळ्या बहिणी इथं जमलो आहोत, कारण की हे जे सरकार आहे भाजपचं, ते ओरडू ओरडू घसा ताणू ताणू सांगतं की लाडकी बहीण योजना तुमच्यासाठी आणली, आपल्या सर्व बहिणींसाठी आणली. पण लाडकी बहीण योजना आणली तुम्ही खरं, 1,500चं गाजर आमच्या हातात दिलं, तुम्ही बोलता लाडकी बहीण योजना, सगळ्या भाषणांमध्ये तुम्ही लाडकी बहीण उचलून धरता, त्या गोष्टीचा तुम्ही गाजावाजा करता, पण तुम्ही का नाही सांगत की लाडकी बहिणीचा संसाराचं बजेट कोलमडलेलं आहे, फक्त तुमच्यामुळं कोलमडलेलं आहे. आणि जे तुम्ही तुमच्या भाषणामध्ये नेहमी लाडकी बहीण 1,500 रुपयाचा आमच्यासाठी जे उल्लेख करत असता, त्यामध्ये तुम्ही हा महागाईचा उल्लेख का नाही करत? त्याच्या वाढलेला GST आणि वाढती महागाई ह्या गोष्टींचा तुम्ही का नाही त्याच्यामध्ये उल्लेख करत? खऱ्या अर्थानं आज जर आम्ही कर्जत जामखेडकरांच्या आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला कार्यसम्राट आमदार माननीय रोहितदादा पवार यांच्यासारखं नेतृत्व लाभलेलं आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं, महिला, तिचं घर आणि घरात असणारा तिचा मुलगा, सगळ्या संसाराचा जर तिने विचार केला तर खऱ्या अर्थानं तिच्या मुलाचा विचार कुठे केला गेला का? नाही केला गेला. जो विचार आमच्या रोहितदादांनी अख्ख्या टोटल महाराष्ट्रातल्या युवांसाठी दादांनी जो प्रश्न उठवला, त्या प्रश्नासाठी आदरणीय पवार साहेबांच्या पाठी दादा खंबीरपणे उभा राहिले. आणि जो प्रश्न आमच्या कर्जत जामखेडमध्ये का नाही येऊन दिली या महायुतीने, भाजप सरकारने, जो आमचा MIDCचा प्रश्न होता, आमच्या युवकांसाठीचा जो मोठा प्रश्न होता, जो दादांनी आमच्या युवकांसाठी पूर्णत्वास आणला होता, तो तुम्ही का कोलमडून पाडला? तर हा प्रश्न आमच्या बहिणींचा आहे. आणि खऱ्या अर्थानं दादांसाठी आणि आदरणीय सौ सुनंदाताईंच्या माध्यमातून बोलायचं झालं तर आज राशीनसारख्या गावामध्ये खऱ्या अर्थानं महिलांसाठी सक्षमीकरण जे केलेलं आहे, पापड युनिट असेल, शर्टचं युनिट असेल, अशा वेगवेगळ्या प्रशिक्षणं दिली जातात. आणि बोलायचंच झालं, तुम्ही तुमच्या समजा जर आपण काही उदाहरणच द्यायचं झालं तर आज आम्ही कर्जत जामखेडकर आणि राशीनमध्ये खऱ्या अर्थानं आज जे मोठं क्रिकेटचं संकुल उभा राहत आहे, स्टेडियम उभा राहत आहे, ते फक्त आणि फक्त आमच्या रोहितदादांच्या आणि साहेबांच्या प्रयत्नातनं आहे. आणि ही जी संधी आमच्या मुलांसाठी उपलब्ध करून देत आहे ती आमच्यासाठी खूप मोठी आहे. आणि जे आपले भारतीय कर्णधार आहेत रोहित शर्मा, हे देखील राशीनला आले होते. ही आमच्यासाठी फार मोठी आणि अभिमानाची गोष्ट आहे की ते स्वतः राशीनमध्ये आणि कर्जत जामखेडमध्ये स्वतःची अकॅडमी चालू करत आहे. हा प्रश्न आणि ह्या दूरदृष्टिकोन आमच्या मुलासाठी कोण पाहत आहे तर फक्त रोहितदादा बघत आहेत. म्हणून मी आमच्या महाविकास आघाडीसाठी एक गोष्ट बोलू इच्छिते की जनतेसाठीचा जो विचार केला जातो आणि सेवा हे ज्यांचं कर्म आहे, जनता हेच ज्यांचा श्वास आहे, सेवा हेच ज्यांचं कर्म आहे आणि काम करतात समस्यांचा जाणूनी वर्म, काम करतात समस्याचा जाणूनी वर्म, जो पक्षपात आणि कोणत्याही गोष्टीचा नाही मानित, पक्षपात आणि कोणत्याच गोष्टीला जिथं स्थान नाहीये, अशा ह्या आमच्या महाविकास आघाडी सरकार येत्या इलेक्शनमध्ये आपण सगळ्या बहिणींनी ही गोष्ट आपल्या हातात घेऊन खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना तुतारीसोबत राहून तुतारीचं बटन दाबून आपल्याला महाराष्ट्राचा धर्म खऱ्या अर्थानं गाजवायचा आहे. पडलेला संसार आहे तो पूर्णवत परत जागेवर आणायचा आहे.
नमस्कार. फोडणी तडकली महागाई भडकली, फोडणी तडकली लाडकी बहीण भडकली या विषयावर आज या ठिकाणी आपण पत्रकार परिषद कर्जत जामखेडच्या सर्व ज्या माता भगिनी आहेत त्यांचं प्रतिनिधित्व आम्ही सगळ्याजणी या ठिकाणी या पत्रकार परिषदेमध्ये करत आहोत. या निमित्तानं मला महायुती सरकारबद्दल एवढं सांगावंसं वाटतं की भीक नको पण कुत्रा आवर असं ठणकवण्याची वेळ महायुती सरकारला आत्ता आलेली आहे. खरं तर ही महागाई जी या सरकारच्या काळामध्ये वाढलेली आहे, आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांचा जीव आधी अगदी नाकी दम आलेला आहे आणि नाकी दम आलेला जीव घेऊन आम्ही कशा पद्धतीने आम्ही जगतो या महागाईच्या काळामध्ये ते आमचं आम्हालाच माहिती आहे. खरं तर महागाई जरी वाढत असली तरी पण आमचा जो शेतकरी राजा आहे, आमचा जो बळी राजा आहे, जो रात्रंदिवस शेतामध्ये राब राब राबत असतो, त्या बळीराजाच्या, त्या शेतकरी राजाच्या मालाला भावच हे सरकार देत नाही. वेगवेगळ्या अन्नधान्याच्या वस्तू आयात करतं, इथं असून सुद्धा आयात करण्याची वेळ येते. म्हणजे कुठल्या ना कुठल्या प्रकारे शेतकऱ्यांवर सूड उगवण्याचं काम हे सरकार करत आहे. आता एक उदाहरण जर घ्यायचं झालं तर आपण गव्हाचं उदाहरण घेऊया. शेतकऱ्याकडून साधारणपणे 25 रुपये किलो किमतीने गहू घेतला जातो आणि तोच गहू 50 रुपये किलोच्या दरम्यान तो सर्वसामान्य जनतेला विकला जातो. म्हणजे अन्नधान्याबाबतचा काळा बाजार करण्याचं काम हे सरकार करत आहे आणि या सरकारचा आम्ही या महागाईच्या जमान्यामध्ये जाहीर निषेध आमच्या कर्जत जामखेड महिला भगिनींच्या वतीने करतो. आणि कर्जत जामखेडबद्दल मला महत्त्वाचं आवर्जून कर्जत जामखेडबद्दल सांगावंसं वाटतं की आमचे जे आदरणीय आमदार रोहितदादा पवार आहेत हे फक्त सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्येच काम करतात असं नाही, तर त्यांनी या 5 वर्षात दाखवून दिलेलं आहे की पवार साहेबांचा वारसा कशा पद्धतीने चालवला पाहिजे. अगदी सगळ्या क्षेत्रामध्ये म्हणजे राजकीय आणि सामाजिक क्षेत्राबरोबरच सर्वांगीण विकास कसा या मतदारसंघाचा होईल त्याकडे आदरणीय रोहितदादा पवार अगदी जातीनं लक्ष देत आहेत. म्हणजे शेतकऱ्याच्या बांधापासून ते मंदिराच्या कळसापर्यंत आणि वयोवृद्ध माणसांपासून ते अगदी छोट्या जन्मलेल्या बालकापर्यंत काळजी घेणारा हा लोकप्रतिनिधी आहे आणि या लोकप्रतिनिधीला आम्ही कर्जत जामखेडची जनता भरघोस मताने विजयी करणार आहोत. आम्ही सगळेजण तुतारीलाच मतदान करणार आहोत आणि सगळ्यांनी तुतारीला मतदान करून रोहितदादांना भरघोस मताने आम्ही सगळेजण निवडून देणार आहोत, हेच या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते. धन्यवाद.
तथा स्टार प्रचारक. कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये खरं तर हे विरोधक हिशोब मागतायत रोहित दादांना की ह्या 5 वर्षात काय केलं. प्राध्यापक राम शिंदेना हे विचारायचे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातनं की हिशोब कसला मागता की 10 वर्ष तुम्ही 5 वर्ष आमदार होता आणि नंतरची 5 वर्ष तुम्ही मंत्री होता 12 खात्याचे. या 10 वर्षात तुम्ही काय केलं? या 10 वर्षात तुम्ही काहीच केलं नाही, तर सगळं 5 वर्षात आमच्या रोहित दादांनी केले. हो, 5 वर्ष कुठली, त्यातली 2.5 वर्ष तर सत्ता तुमचीच होती. त्यातले 2.5 वर्ष जी आमची सत्ता होती त्यात 2 वर्ष कोरोना होता. त्या 6 महिन्यामध्ये 6,000 कोटीचा निधी, एवढं मोठं विकासाचं काम या कर्जत जामखेडच्या मतदारसंघात रोहित दादांनी केलंय. एवढं मोठं काम केलेलं असताना राम शिंदे जर तुम्ही हिशोब मागत असाल तर तुमचा हिशोब चुकतोय कुठंतरी. अरे भूमिपुत्र असा असतो की जेव्हा 2013ला दुष्काळ पडला, ह्या दुष्काळामध्ये ह्याच कर्जत जामखेडची जनता, तुम्ही पालकमंत्री होता आणि तुम्हाला असं म्हणायला गेली की आमच्या गुरांना आम्ही कुठं सोडायचं, तेव्हा तुम्ही असं म्हणता की पाहुण्या रावळ्यांकडे गुरं सोडून या. पालकमंत्री आणि भूमिपुत्र असा असतो का? जेव्हा तुम्ही स्वतःला भूमिपुत्र म्हणता, जेव्हा इथं तुमच्याच कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी मागितलं होतं पोलीस स्टेशन आपल्याला द्या म्हणून, तेव्हा तुम्ही असं म्हणता की क्राईम रेट वाढायला पाहिजे तर पोलीस स्टेशन मिळतं. क्राईम रेट वाढवणार का तुम्ही कर्जत आणि जामखेडमध्ये? म्हणजे तुम्ही गृहमंत्री आहात, गृहमंत्री असला असतो का आणि कर्जत जामखेडचा भूमिपुत्र असा असतो का की जो म्हणतो क्राईम रेट वाढवा, म्हणजे तुम्ही गुन्हेगार बनवणार आहात का? आणि मग भूमिपुत्र म्हणजे काय असतो की जो या माती इथली जी माय आहे, माती आहे, तो कपाळाला लावतो आणि इथल्या लेकरांची जनतेची सेवा करतो, त्याला भूमिपुत्र म्हणतात. आणि मग रोहित दादा इथले भूमिपुत्र आहेत खऱ्या अर्थानं. जर भूमिपुत्राची व्याख्या जर त्यांना सांगायची जर झाली तर मग मला सांगायचंय त्यांना तुमच्या माध्यमातनं की मोदीजींना सांगा ना की भूमिपुत्र काय असतं. ते आहेत गुजरातचे आणि इलेक्शन लढवतात वाराणसीचं. अरे लोकशाही राजघटनेप्रमाणे हे इलेक्शन लढलं जातं. ते चंद्रकांत पाटील कुठले आहेत आणि ते इलेक्शन लढतात कसे काय पुण्याचं? आणि म्हणून नको तो गोंधळ, नको तिथं करून संभ्रमावस्था निर्माण करणं आणि स्वतःची पोळी भाजणं हे चालणार नाही. कर्जत जामखेडची जनता हुशार आहे, त्यांनी कुठलेही रोजगार इथं निर्मिती केली नाही. MIDC सारखी जर ती उभा करायची आहे, रोहित दादांनी त्याच्यासाठी आंदोलन केलं आणि तुम्ही काय करता शिंदे साहेब, तुम्ही MIDC ला विरोध करता. अरे तुमच्या भाजप आणि भाजपची जी पिल्लावळ आहे ना, त्यांचा अजेंडाच आहे की महाराष्ट्रातलं सगळे रोजगार त्या गुजरात यांना घेऊन जायचं. गुजरातमध्ये तुम्ही शिफ्ट केले आणि कर्जत आणि जामखेडवर पण तुम्ही हीच वेळ आणली. MIDC तुम्ही बंद पाडली. दुष्काळामध्ये आमच्या रोहित दादांनी टँकर सुरू केले आणि ह्या दुष्काळी जनतेला पाणी द्यायचं सुरू द्यायचं म्हटलं तर तुम्ही टँकर बंद करता. हा भूमिपुत्र असू शकतो का? हे कर्जत जामखेडची जनता जाणते, हा भूमिपुत्र नाही जो इथल्या जनतेला पाणी पिऊ देत नाही, जो इथल्या जनतेला रोजगार देऊ शकत नाही, MIDC बंद पाडतो, जो जो नवीन जी जी विकासाची कामं रोहित दादांनी इथं आणली ती सगळी तुम्ही बंद पाडताय. ह्याला भूमिपुत्र म्हणतात का? भूमिपुत्र हा जनतेची सेवा करणारा असतो. धर्मामध्ये ते निर्माण करायचं ते जमलं नाही तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही आता मराठा विरोधात तुम्ही ओबीसी करताय, मराठा विरोधात तुम्ही कुठंतरी दलित करताय, कुठंतरी आदिवासी विरोधात तुम्ही कुठं धनगर करताय, कारण की तुमचा हा अजेंडाच राहिलेला आहे. कारण कुठलंही विकास काम इथल्या ह्या भाजप आणि ट्रिपल इंजन खोके बहादर सरकारनं ह्या महाराष्ट्रात केलं नाही. त्यांच्याकडे आता कुठलेही मुद्दे विकासाचे नाहीत आणि म्हणून त्यांनी हे सगळ्या जातीची समीकरणं केली. कर्जत जामखेडची जनता हे जाणते की ही जातीची समीकरणं, कारण की आदरणीय पवार साहेबांनी आरक्षण दिलं होतं, ते मंडल आयोग लागू केला होता, तो ओबीसीना तो भारतामध्ये पहिल्यांदा लागू केला होता. ह्या मंडल आयोगाला विरोध करणारे हे भाजपच होतं. तुमचं मंडल तर आमचं कमंडल म्हणून त्यांनी रथयात्रा काढली होती आणि ह्याच बीजेपीनं ओबीसीच्या आरक्षणाला विरोध केला होता. आज जे 3-4 वर्ष झालं स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये इलेक्शन होत नाहीयेत आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागलाय, याच्या मागचं षडयंत्र सर्व ओबीसींना माहिती आहे. कारण की जी ट्रिपल टेस्ट घ्यायला सांगितली होती सुप्रीम कोर्टानं, त्या ट्रिपल टेस्टचा सगळा डेटा जो आमचं सरकार होतं, जेव्हा मनमोहन सिंग सत्तेत होते तेव्हा तो डेटा गोळा केला होता आणि तो सगळा एम्पिरिकल डेटा मोदी साहेबांनी लपवून ठेवलाय आणि म्हणून आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शन होत नाही आणि ओबीसीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेला धक्का लागलेला आहे. कुठलंही आरक्षण कधी सुद्धा की असं हे नेतृत्व जे तुम्ही जपलेलं आहे आणि मला हेही माहित आहे की येणाऱ्या ह्या इलेक्शनला महाराष्ट्रात सर्वात जास्त मताधिक्य रोहितदादांना मिळणार आहे आणि त्याचप्रमाणे इथलं हे काम सुरू आहे.
लाडकी बहीण योजना आणि वाढती महागाई याच्यावर पत्रकार परिषद घेत आहोत. आम्ही सगळ्या बहिणी जमलो आहे ते यासाठीच की आज जी सामान्य गृहिणी रोजच्या जीवनातल्या जीवनावश्यक वस्तू तिच्यासाठी किती महाग आहे, तिचं बजेट जे कोलमडलं आहे ते कशामुळे? इथे युती सरकार आपल्याला 1500 रुपये लाडक्या बहिणीला देत आहे, पण इकडून महागाईचा भस्मासूर वाढवून ते काढून घेत आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत झालं, महिलांच्या बाबतीत झालं, आपले युवा आज बेरोजगार आहेत. आपली इंडस्ट्री, जे रोजगार आपल्याला आपल्या महाराष्ट्रात उपलब्ध होणार आहे ते रोजगार होणाऱ्या इंडस्ट्री हा गुजरातमध्ये चाललाय. मग आपल्या मुलांनी काय गुजरातमध्ये जॉब करण्यासाठी जावं का? आपल्या मुलांना इथे रोजगार मिळाला तर अधिक चांगलं भलं होईल. तिथे जाऊन त्यांचा रोजगार चांगला होणार आहे का की दुप्पट खर्च होणार आहे? आपल्या शेवटी त्यांना कधी ना कधी तर आपल्या महाराष्ट्रात तर यावं लागेल, त्यावेळेस त्यांच्याकडे उत्पन्नाचं काय साधन असेल? मग आपण ह्या सगळ्या भगिनी आम्ही विचार करतो की आपल्या बजेट तर कोलमडलंच आहे, त्या बजेटबद्दल वादच नाही. आज प्रत्येकाच्या घरात गेलो म्हणतात 1500 रुपये देताना सुद्धा माणूस विचार करतो 1 किलो घेऊ का अर्धा किलो घेऊ. मग जो दिवाळीचा किराणा मागच्या टर्ममध्ये 5000.
या अनुषंगाने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला इतकंच सांगावंसं वाटतं, माझ्या माय माऊलींना, युवा पिढीला इतकं सांगावंसं वाटतं की तुम्ही येत्या 20 तारखेला जास्तीत जास्त तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या तुतारी वाजवणारं आपलं चिन्ह आहे, त्याच्या समोरील बटनावर जास्तीत जास्त महाविकास आघाडीला मतं देऊन विजयी करा. म्हणजे ही वाढती महागाई, बेरोजगारी, महिला सुरक्षिततेचा प्रश्न, महिला सबलीकरण असे जे आपल्यासमोर असंख्य प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर जर कोणी देऊ शकतं तर केवळ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट देऊ शकतो. एवढं लक्षात ठेवा माझ्या मैत्रिणींनो. जाता जाता सांगते, भरभरून मतं द्या. कर्जत जामखेडचा तर काही विषयच नाही, ओळखही दिली जात नाही या युवकांना. हा प्रचाराला आलता, आपण याला मटण दारू दिली होती, याला पैसे दिले होते. मग हे व्यसनी तरुण काय करतात हो? आपली आहे ती प्रॉपर्टी विकतात आणि त्यांचे व्यसन पूर्ण करतात. फक्त आजची तरुणाई व्यसनी बनवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर महायुती सरकारने केलं आहे. त्यामुळे या सरकारचा जाहीर निषेध हा प्रत्येक भगिनीनी, प्रत्येक युवकांनी आणि प्रत्येक मुलांनी केला पाहिजे. आजच्या तरुणाईनी डोळे झाकून समाजात न वावरता डोळे उघडे ठेवून समाजात वावरा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.